नमस्कार, मी प्रवीण आणि आपण पाहताय शाहू न्यूज महाराष्ट्र. आज आपण पाहणार आहोत कोण असतात विधान परिषदेचे आमदार आणि कोठून येतात राज्यसभेचे खासदार. महाराष्ट्रात विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघातून प्रत्येकी एक याप्रमाणे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडले जातात. यांचा कार्यकाळ हा पाच वर्षाचा असतो. हे त्या सभागृहात आपले कामकाज करतात. याला कनिष्ठ सभागृह असं म्हणतात. पण हे आमदार वगळता स्थानिक स्वराज्य संस्था, पदवीधर, शिक्षक अशा घटकांमधून जवळपास छत्तीस आमदार निवडले जातात. याशिवाय राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून बारा जणांना आमदारकीची झूल पांघरायला मिळते. कला, क्रीडा, साहित्य, सांस्कृतिक या विविध क्षेत्रातील ज्येष्ठ अनुभवी आणि जाणकार लोकांना या माध्यमातून विधान परिषदेच्या कनिष्ठ सभागृहात आमदार म्हणून त्या त्या क्षेत्राचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आणि त्या त्या प्रश्नाची सोडवणूक करण्यासाठी आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळते. सहा वर्षासाठी नियुक्त होणाऱ्या या आमदारांपैकी काही जण दर दोन वर्षाला निवृत्त होतात, कारण हे वरिष्ठ सभागृह कधीच विसर्जित होत नाही. जर दोन वर्षांनी निवृत्त झालेल्या ठिकाणी राज्यपाल नवीन आमदारांची नियुक्ती करतात. विधान परिषदेतील राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी पाहिल्यास पक्षातील असंतुष्ट कार्यकर्त्यांना संधी देण्यासाठी राज्यपाल नियुक्त आमदारकी खिरापतीसारखी वाटली जात आहे. ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक नंदकुमार ओतारी यांनी शाहू न्यूजशी बोलताना यावर नेमकेपणाने बोट ठेवले. राजकारणाचा स्तर किती घसरत चाललाय याकडे लक्ष वेधले.
ह्या ज्या जागा आहेत ह्या सरकारला या वरिष्ठ सभागृहातून मार्गदर्शन मिळावं म्हणून ही विविध क्षेत्रातले तज्ज्ञ लोक यांना या विधान परिषदेवर घ्यावं असं एक संकेत आहेत. पण गेल्या अनेक वर्षांपासून काय होतं, पूर्वी होतं हे पाळलं जात होतं, पण आता काय झालं की राजकीय लोकांची सोय हा त्यातला महत्त्वाचा हे झालेला आहे, शब्द झालेला आहे. आणि मग कुणाची सोय आता कुणावरून कुणाची जर नाराजी घ्यायची असेल, नाराजी जर दूर करायची असेल तर तुला वर विधान परिषदेवर घेतो असा शब्द दिला जातोय. आणि अशा पद्धतीनंच विधान परिषदेवरच्या जागा भरल्या जातात. आता परवा ज्या विधानसभेच्या ज्या जागा भरल्या त्या त्या सगळ्या पॉलिटिकलच जागा भरलेल्या आहेत. त्यामध्ये विविध आता यामध्ये कसं आहे, राज्यपाल राज्यपाल यांनी स्वतः म्हणजे जनरली मंत्रिमंडळानंच त्यांना दिलेली यादी असते. त्या यादीमध्ये कसं असतं की विविध क्षेत्रामध्ये, मग ते सांस्कृतिक क्षेत्र असू दे, कलाक्षेत्र असू दे, क्रीडा क्षेत्र असू दे, अशी जी काही वेगवेगळी जी क्षेत्र आहेत, पत्रकार असू देत, अशामधून एखादा प्रतिनिधी त्यावर घ्यायचा अशी त्याची मूळ संकल्पना आहे. म्हणजे हे बारा राज्यपालांनी नियुक्त कर केले जाणारे जे बारा विधान परिषदेचे सदस्य आहेत हे या वेगवेगळ्या क्षेत्राचं प्रतिनिधित्व करणारे असावेत, अशा पद्धतीनं हे लोक नेमावेत असं एक संकेत आहे. आणि तशी संकल्पना, मूळ संकल्पना तशी आहे. पण आता अलीकडच्या गेल्या काही वर्षापासून काय झालं की त्याला पूर्णपणे राजकीय निवडी केल्या जातात. आत्तासुद्धा विधान परिषदेवर बी जे पीने ज्या पा सात जागा भरल्या त्यासुद्धा अशाच प्रकारच्या आहेत. मुळामध्ये उद्धव ठाकरेंच्या ते मुख्यमंत्री असताना जे बारा राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी जी हायकोर्टामध्ये रखडली होती त्याच्यावर हाच आक्षेप घेण्यात आला होता की ही सर्वकष सर्व सर्वंकष यादी नाही आहे, म्हणजे रा बिगर राजकीय क्षेत्रातून लोक निवडले गेलेले नाहीत. म्हणून आमचे कोल्हापूरचे सुनील मोदी कोर्टामध्ये गेले होते, हायकोर्टामध्ये, की त्या बारा जागा भरल्या जाऊ नयेत म्हणून, किंवा आणखी कोणीतरी गेलं होतं, सदावर्ते गेले होते. तसंच यासुद्धा जागा भरताना आता सात जागा भरल्यानंतर सुद्धा हायकोर्टात एकदम गेले होते, पण त्यांची याचिका फेटाळली. त्याच्यामुळं आता ह्या बारा जागा, आता हे जे सात लोक आहेत, जे चित्रा वाघ वगैरे या लोकांना जे नियुक्त केले, हे सगळे पूर्णपणे राजकीय मंडळी आहेत. आणि आता ही पाच ज्या जागा आहेत त्या राजकीयच पद्धतीनेच भरल्या जाणार आहेत. त्यामध्ये कुठला तरी एखादा त्याचा व्यवसाय शोधून काढायचा की मी ते पूर्वी कुठेतरी शिक्षक होते किंवा पूर्वी कुठेतरी पत्रकार होते, असं कुठलं तरी एक जावई शोध लावायचा आणि मग त्यांची नियुक्ती करायची. खरं प्रत्यक्षात असं आहे की वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांचं प्रतिनिधित्व करणारे लोक या राज्यपालांनी निवडले निवडावेत असं त्या पाठीमागचं एक सूत्र आहे. ते सूत्र पाळलं जात नाही.
आता जर विधान परिषदेवरती बघायला गेलं तर राज्यपाल नियुक्त ज्या जागा भरल्या जातात त्यामध्ये राजकीय नवोदित सुद्धा भरले जातात, त्याचा तोटा काय होऊ शकतोय काय?
नाही नाही मुळामध्ये कसं आहे म्हणजे काय की ह्या हे जे लोक निवडायचे असतात विधान परिषदेवर हे वयानं वयानं थोडे मोठे असावे लागतात, प्रौढ असावे लागतात, म्हणजे मुळामध्ये ज्येष्ठ असावे लागतात आणि मुळामध्ये त्यांची वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मास्टरी असावी लागते किंवा त्यांचे त्यांचे विचार वैचारिक बैठक पक्की असावी लागते आणि ते विचारवंतच असले पाहिजेत. त्यामुळं की नाही नवोदित म्हणजे त्यांनाही द्यायला काही हरकत नाही आहे, पण ते तितक्या ताकदीचे तोलामोलाचे असले तर त्यांनाही द्यायला काही हरकत नाही. आता आहे तरुण तरुणामध्ये असे काही लोक विचारतो किंवा एक स्वतःचे विचार मांडणारे वैचारिक बैठक असणारे लोक आहेत. पण जनरली कसं या व्यासपीठावर जाताना माणूस थोडासा चाळीसच्या पुढचा असावा असं साधारण बघितलं जातं. त्याच्यामुळं आता अलीकडच्या काळामध्ये आता ह्या सात जे लोक निवडले ते बहुतांशी सगळे हे आहेत, प्रौढ आहेत. म्हणजे त्यामध्ये तरुण असे फार तरुण आहेत असेही नाहीत आणि फार ज्येष्ठ आहेत असंही नाहीत. त्यामुळं तरुणांना संधी, अगदी तरुणांना संधी देऊच नाही असंही नाही, पण त्याच्याकडे तेवढी ताकद आणि तेवढी पोच पाहिजे, वैचारिक बैठक पाहिजे, वैचारिक पोच पाहिजे. त्याला त्याचं एक तो जिथं ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्रातली त्याला किमान माहिती पाहिजे, किंबहुना त्यामध्ये त्याची मास्टरी असली पाहिजे.